नमस्कार, Suvarnas sewingच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही मापाच्या बंद गळा कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि ते कटिंग कपड्यावर कसं टाकायचं ते बघणार आहोत. आपण स्क्रीनवर दिलेली आहेत.
उंची आहे साडे चौदा इंच, त्यात एक इंच मिळवून साडे पंधरा इंच घ्यायची. बंद गळ्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं असतं फुल बस्टच्या मापानुसार, तर छत्तीस आणि अडतीस फुल बस्टला शोल्डर घ्यायचं आहे साडेसात इंच विथ मार्जिन. मार्जिन सकट आपल्याला हे साडेसात इंच घ्यायचे आहेत. आणि इतर मापांसाठी किती शोल्डर आणि किती मुंडा खोली घ्यायची त्याचा चार्ट मी स्क्रीनवर देते. तर छत्तीस आणि अडतीस फुल बससाठी शोल्डर साडेसात आणि मुंडा खोली सात अशी घ्यायची. इथं घ्यायची अप्पर चेस्ट. अप्पर चेस्ट आहे छत्तीस, तिचा चौथा भाग नऊ आणि अर्धा इंच लूजिंग. बंद गळ्यासाठी कोणतंही माप असू दे, तुमची जितकी अप्पर चेस्ट असेल तिचा चौथा भाग करायचा आणि त्याच्यात अर्धा इंच लूजिंग द्यायचं, त्याच्यापुढे दीड इंच मार्जिन. इकडे कमरेचा चौथा भाग, कमर बत्तीस आहे, तिचा चौथा भाग आठ, त्यात एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच मार्जिन. त्यानंतर आपल्याला हा गळ्याचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे, त्यासाठी अर्धा इंच आत घ्यायचं आणि इकडे जोडून द्यायचं. ह्या बाजूला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा. शोल्डर पट्टी आपल्याला साडेतीन पाहिजे, त्यात अर्धा इंच मिळवून मी चार घेतली. तुम्हाला कमी पाहिजे असली जितकी पाहिजे तिच्यात अर्धा इंच मिळवून घ्यायची. आणि इथून मध्यापेक्षा थोडासा अलीकडून हा शोल्डरचा उतार द्यायचा. तर इथून घ्यायचं एक इंच आणि हा आकार द्यायचा. हे साधारण पाव इंच असं खाली गेलं तरी हरकत नाही. आता हा जो मुंड्याचा घेर आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर वरती हे एवढं शिवण्यात जाईल, तर खाली आपला हा जो मुंड्याचा घेर आहे हा किती आला पाहिजे. आपला इथं अंगावर मोजलेला मुंडा घेर साडेसतरा इंच आहे, साडेसतराच्या अर्ध पावणे नऊ येतं, तर इथं हे पावणे नऊ यायला पाहिजे. आणि प्लस आपण इथं अर्धा इंच लुझिंग ठेवलं आहे ते सुद्धा कवर झालं पाहिजे, म्हणजे सव्वा नऊ.
तर इथं सव्वा नऊ येत आहे का ते चेक करून घ्यायचं. तर हे आले पावणे नऊ, म्हणजे आपल्याला अर्धा इंच कमी पडते. तर हे अर्धा इंच आपल्याला बंद गळ्यासाठी वरती वाढवायचं आहे. मग इकडं इथून पण वरती अर्धा इंच वाढवायचं, इथून पण वरती अर्धा इंच वाढवायचं आणि हे झालं. त्यानंतर आता इथूनच खाली आपल्याला तीन इंच साडेतीन इंच गळा घ्यायचा, कारण आपल्याला तयार तीन पाहिजे, अर्धा इंच शिवण्यात जाईल, म्हणून साडेतीन इंच हा गळा घेतला आणि हा गोल गळ्याचा आकार दिला. त्यानंतर इकडं टक्स घ्यायचा, त्याचा बरोबर मध्य घ्यायचा आणि ह्या टक्सची उंची किती घ्यायची, तर हा जो पॉईंट आहे ह्याच्यापासून साधारण एक ते दीड इंच खाली, मग इथून आपण दीड तिथून एवढा खाली मी हा सरळ टक्स घेतला. ह्याच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच घेऊन हा आपण टक्सचा आकार दिला. त्यानंतर ह्या बाजूला आपण पाऊण इंच वर घेतलं आणि तिथून इथपर्यंत जोडून दिलं. घ्यायची हे दोन इंच एक्स्ट्रा सोडून त्याच्या पुढे आपल्याला मापं टाकायची. तर ह्याची गळा रुंदी, शोल्डर उतार आणि हे सगळं आखून घ्यायचं आपल्याला आहे तसं. फक्त एकच करायचं आहे, हे जे शोल्डर उतार आपण अर्धा इंच वरती एक्स्ट्रा मागच्या भागाला घेतलं होतं ते आपल्याला पुढच्या भागाला घ्यायचं नाही आहे. पुढच्या भागाला आपल्याला हे अर्धा इंच खालचंच ठेवायचं आहे. तर हीच लाईन घ्यायची आणि इकडचा भाग मात्र आहे तसाच आखून घ्यायचा. हे आपण पाऊण इंच वर घेतलं होतं तसं नाही घ्यायचं, हे सरळच आखून घ्यायची लाईन खालपर्यंत. म्हणजे आपण मागच्या भागाची उंची अधिक एक इंच प्लस ही जी बाहेरची आउटलाईन आहे ती आपण अशीच्या अशी आखून घेतली आणि हे जे मूळ माप होतं आपलं अर्धा इंच आपण फक्त मागच्या भागासाठी वाढवलं आहे ते आपण खाली घेणार पुढच्या भागासाठी. हे अर्धा इंच खाली होतं तेच आपल्याला माप धरायचं ह्याच्यासाठी. आता पुढचा गळ्याचं माप टाकून घ्यायचं. तर ही आपली लाईन आहे अर्धा इंच खालची. तर पुढचा गळा साडेसहा आहे, त्यात अर्धा इंच मिळून सात इंच घ्यायचा.
हा जो आपण चौकोन आखतोय तो अशा पद्धतीने घ्यायचा, असा राहायला पाहिजे किंवा असा ह्याला समांतर घ्यायचा. हे शोल्डर आहे, हे शोल्डरला समांतर घ्यायचं आणि मग हा आकार द्यायचा आपल्याला. हे शोल्डरला समांतर घेऊन तशाच आकारात ही लाईन घ्यायची. त्यानंतर इथून आपण साधारण अर्धा ते पाऊण इंच घेऊन हा गळ्याचा आकार दिला. ह्यानंतर इकडची जी दीड इंचाची आपली मार्जिनची लाईन होती ती पण आहे तशीच आखून घ्यायची. हे झालं. ह्याच्यानंतर आपल्याला पुढच्या मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. पुढच्या मुंढ्याला आपण खोल आकार देतो. तर इथून आपलं साडेसात घेतलं होतं, तसंच हे सुद्धा साडेसात घ्यायचं. हे सरळ जोडून द्यायचं आणि इथून आपण घेतलं होतं सात इंच, ते सुद्धा इकडं जोडून घ्यायचं. ही झाली आपली मूळची मुंढ्याचा काटकोन. पुढच्या भागासाठी आपण इथून पाऊण इंच आत यायचे आणि हा आकार द्यायचा आणि मग इथून पाऊण इंच आत यायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. आता हा आकार आपण मोजून बघायचा आहे, तो आपला सव्वा नऊ येईल. जरी आपण हे वरतून खाली घेतलंय तरी इथं आपण पुढचा मुंडा खोल कापलाय, त्याच्यामुळे हे बरोबर सव्वा नऊ येणार. बरोबर हे सव्वा नऊवर आलेलं आहे, कारण आपण हा मुंडा खोल कापलाय आणि मागचा उथळ कापतो म्हणून आपल्याला वरती अर्धा इंच वाढवावं लागतं, का तर आर्महोलला आपल्याला कमी पडू नये. ही झाली आपली पुढच्या मुंड्याची लाईन आणि ह्या आकारानुसार आता आपल्याला कटिंग करायचं आहे. तर ह्याच्यानंतर याच्यावर घ्यायची आपल्याला टक्स लाईन. टक्स लाईनचा चार्ट मी स्क्रीनवर देईन, त्यानुसार टक्स लाईन आपल्याला घ्यायची आहे. छत्तीस अडतीस फुल बस्ट आहे. अडतीस फुल बस्टसाठी टक्स लाईन आहे साडेदहा इंचावर. तर इथून मी साडेदहा इंचावर सरळ लाईन घेतली, या रेषेच्या बाहेर पण ही घ्यायची. तर ह्याच्या खाली दोन इंचावर आपल्याला एक लाईन आखायची आहे. तर ही लाईन चाळीस फुल बस्टपर्यंत दोन इंच घ्यायची आणि चाळीसच्या पुढे एक्केचाळीस बेचाळीसपासून पुढे जितके असतील त्या सगळ्यांसाठी ही लाईन आपल्याला अडीच इंच घ्यायची.
ही पण लाईन इथपर्यंत आखून घ्यायची आणि हे जे खाली शिल्लक राहिले हे मोजून घ्यायचं. हे किती राहिले, हे राहिले अडीच इंच. तर ह्या अडीच इंचाचा आपल्याला वापर योगपट्टीची आकृती आखताना करायचा आहे. हे फक्त सध्या लक्षात ठेवायचं हे अंतर किती राहिलं. ह्याच्यानंतर आपल्याला द्यायचा आहे कटोरीचा आकार. कटोरीचा आकार देण्यासाठी आपल्याला इथून एक ठराविक माप घ्यावं लागतं, त्याचा पण चार्ट मी दाखवते. तर ह्या चार्टमध्ये टक्स लाईन किती घ्यायची ते पण दिलेलं आहे, प्लस दोन समोरची उंची घ्यायची हे दिलेलं आहे. आता हे जे ए ते बी माप आहे, हे ए ते बी माप आपल्याला फुल बस्टनुसार घ्यायचं असतं. तर इथं आपली अडतीस फुल बस्ट आहे, अडतीससाठी आपल्याला अडीच इंच हे ए ते बी माप घ्यायचं आहे. तर इकडून घ्यायचं अडीच इंच सरळ, त्यानंतर ह्या लाईनपासून दोन इंच आत आणि ह्या रेषेवर साडेपाच इंच घ्यायचा आणि हा कटोरीचा आकार द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ज्या लाईनवर ह्या लाईनवर घ्यायचा आहे फुल बस्टचा चौथा अधिक एक इंच. फुल बस्ट अडतीस आहे, अडतीसचा चौथा भाग झाला साडेनऊ, त्यात एक इंच साडेदहा एवढं इथं घ्यायचं. त्यानंतर हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आणि हे मात्र खाली सरळ जोडायचं. इथं आपण योगपट्टी वर घेतो, त्यासाठी पाऊण इंच वर घ्यायचं योगपट्टीला. हे जे अंतर आहे ह्याचा बरोबर मध्य घ्यायचा, ह्याच्यापासून खाली एक इंच वाढवायचं. तुम्हाला गरज वाटली मोठी साईज असली तर दीड इंच पण वाढवू शकता. आणि इथून हे असं गोल जोडायचं आणि इथून हे जोडायचं. त्यानंतर ह्या बाजूला जसं मागच्या भागाला केलं तसंच ह्या बाजूला पण पाऊण इंच वर घेऊन याचं एवढ्यापर्यंतच तिरकं जोडायचं, इथपर्यंत नाही जोडायचं, अर्ध्यापेक्षा थोडंसं अर्ध्या इतकंच हे तिरकं जोडून घ्यायचं. ह्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे हा टक्स किती मोजायचा. ह्या टक्ससाठी इथपासून ते ह्या लाईनवर मोजून घ्यायचं. हे आलं आहे अकरा आणि इथं आपल्याला मोजायचं आहे कमरेचा चौथा भाग. कंबर बत्तीस आहे, तिचा चौथा भाग झाला आठ. आणि मग हे जे शिल्लक राहतं सव्वा तीन इंच, ही झाली आपली टक्सची रुंदी. त्याचं बरोबर अर्ध करायचं, दीड आणि एक लाईन पुढे, तेवढं दोन्ही बाजूला टाकायचं.
आता ह्याच्या आत आपण अर्धा इंचापेक्षा जरा कमी एवढं आपण मार्जिन आत्ताच घ्यायचे, म्हणजे कापताना ह्याच रेषेवर कापायचं, शिवून बरोबर हा ह्या मापाचा टक्स तयार होईल. लगेच खाली योगपट्टी टाकून घ्यायची. योगपट्टीसाठी आपलं हे जे अंतर होतं हे अडीच होतं, त्याच्यात एक इंच मिळवा, अर्धा इंच मिळवायचा, तीन इंचाची योगपट्टी घ्यायची. हे अंतर मोजून घेतलं, हे आहे तीन इंच, त्यात अर्धा इंच मिळवून साडेतीन इंचाची आपल्याला योगपट्टी घ्यायची. इथे घ्यायचा कमरेचा चौथा भाग अधिक दोन इंच. कमरेचा चौथा भाग आठ येतो कारण कंबर बत्तीस आहे. आठ अधिक दोन दहा इंच. इथं आपण दोन इंच का मिळवलं, कारण त्यातलं दीड इंच मार्जिनला जाईल आणि अर्धा इंच इकडं आपण हुक आणि आय पट्ट्या जोडतो त्याच्यासाठी एक्स्ट्रा मार्जिन. त्यानंतर आता इथं जसं पाऊण इंच वर घेतलंय तसंच योगपट्टीला इकडं सुद्धा पाऊण इंच वर घ्यायचं. झाली आपली कटोरी.
बाहीसाठी मी ही पेपरची घडी घेतली आहे. घडीची बाजू माझ्याकडे आहे. सगळ्यात आधी टाकायची उंची. इथं बाहीची लांबी अकरा इंच आहे, तिच्यात एक इंच मिळवला अस्तरची बाही असल्यामुळं त्यात बारा झाले. जर आपल्याला साधी बाही कापायची असली तर दीड इंच मिळवायचा, साडेबारा. अस्तरच्या बाहीसाठी उंची अधिक एक इंच घेतलं. ह्यानंतर बाहीची रुंदी किती घ्यायची, तर इथं दंडघेर आहे सव्वा बारा. सव्वा बाराच्या अर्ध झालं सव्वा सहा, प्लस ह्याला अर्धा इंच लूजिंग द्यायचं आहे, कारण आपण अप्पर चेस्टला अर्धा इंच लूजिंग दिलं होतं, तर हे अर्धा इंच लूजिंग आणि प्लस दीड इंच मार्जिन, एवढी सगळी मिळून ही सव्वा सहा पावणे सात, पावणे सात अधिक दीड, सव्वा आठ इंचाची रुंदीची बाही झाली. आणि दीड इंच आतमध्ये हे मार्जिन येणार आपलं. ही मार्जिनची लाईन पण आखून घेते. ह्याच्यानंतर ह्या मार्जिनच्या लाईनवर साडेतीन इंच घ्यायचं. ही मुंडा खोलीचं माप चौतीस फुलबस्टपर्यंत घ्यायचं तीन इंच आणि त्याच्या पुढे सगळ्यांना साडेतीन. तर इथून थोडंसं तिरकं खाली उतरतं घ्यायचं आणि नंतर हा बाहीचा आकार द्यायचा. दंडघेर आहे सव्वा दहा इंच, साडे दहा इंच, त्याच्या अर्ध झालं सव्वा पाच आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. एकाच बाजूला पुढच्या मुंड्याचा खड्ड्याचा आकार कापून घ्यायचा.
आता हे पेपर कटिंग कपड्यावर कसं टाकायचं ते दाखवते. कपड्यावर पेपर कटिंग टाकताना हे मी घडीच्या बाजूला टाकलंय. मागचा भाग जसा आहे तसाच तो आखून घ्यायचा आणि तसाच कट करायचा. ह्या भागाला बाकी सगळीकडे आहे तसंच ठेवायचं, फक्त कटोरी जोडली जाईल तेवढ्या ठिकाणी अर्धा इंचापेक्षा थोडं जास्त कमी किंवा पाव इंचापेक्षा थोडं जास्त इतकं मार्जिन ठेवायचं. योगपट्टी उभ्या कपड्यात टाकायची आणि ती आहे तशीच आखायची, त्याला आपण सगळं पेपर कटिंगमध्ये मार्जिन घेतलेलं आहे. कटोरी तिरक्या कपड्यात टाकायची आणि तिला ह्या बाजूला अर्धा इंचापेक्षा थोडं कमी आणि ह्या बाजूला सुद्धा तितकंच अर्धा इंचापेक्षा थोडं कमी, कारण आपण हुक आणि आयपट्टी जोडतो. त्याला तुम्ही जेवढं शिवत असाल तेवढंच ह्या बाजूला मार्जिन घ्यायचं आणि एवढा हा भाग जोडण्यासाठी. बाकी सगळं आहे तसंच घ्यायचं, कारण टक्सला आपण ऑलरेडी मार्जिन घेतलेलं आहे. बाकी सगळा भाग आहे तसाच आखून घ्यायचा. आणि बाहीला सुद्धा सगळे मार्जिन्स घेतलेले आहेत, त्यामुळे जशी आहे तशीच आउटलाईन आखून ते कापून घ्यायचं.